युवा आघाडीतर्फे बेमुदत धरणे आंदोलन केलं, या अनुषंगाने आपल्या काय मागणी आहेत?
नांदेड लातूर हायवेवरील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वरील वसरणी हा मोठं गाव आहे आणि या गावामध्ये दोन्ही बाजूला दक्षिण उत्तर बाजूला मोठी वस्ती आहे. यामध्ये मूळ गावामध्ये सात ते आठ हजार लोकसंख्या आहे आणि दक्षिण भागाला जवळपास चार ते पाच हजार लोकसंख्या आहे. या दोन्ही गावाचा विस्तार हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि या दोन्ही गाव याच्या मधोमध हा महामार्ग जात आहे. याच्यामुळे दोन्ही गावाचा संपर्क तुटत आहे आणि याच्यानंतर लोकांना दर दररोजची दळणवळण करण्यासाठी कुठलंही साधन नाही, कुठलीही पर्याय व्यवस्था केली नाही. हे गाव मोठं आहे. येथे जे केंद्र शासनाचं आहे आकाशवाणी केंद्र हे असून सुद्धा या ठिकाणी कोणतीही पर्याय व्यवस्था या ठिकाणी केलेली नाही.
या ठिकाणी आपण निवेदन वगैरे कोणाला दिलेलं आहे?
आम्ही सुरुवातीला प्रकल्प व्यवस्थापक जे आहेत त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. त्याच्यानंतर केंद्र केंद्रातील मंत्री नितीन गडकरी यांना सुद्धा दिलेला आहे आणि मागे दोन दिवसापूर्वी नांदेड दक्षिणचे आमदार आनंद बोंढारकर ही सुद्धा आले होते, त्यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं आहे. त्यांना सुद्धा आम्ही मागणीसाठी प्रस्ताव दिला आहे.
या ठिकाणी कधीपासून बसलात बेमुदत आंदोलन?
यापूर्वी आम्ही वीस जुलै रोजी निदर्शने केली होती. त्याच्यानंतर दोन ऑगस्ट पासून बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत आणि हे आजचा पाचवा दिवस आहे.
आपली जर मागण्या मान्य झाल्या नाही तर काय आपली भूमिका असेल?
सुरुवातीला आम्ही दोन तारखेपासून बसलेलो आहोत. आजचा पाचवा दिवस आहे. अद्यापपर्यंत कुठलेही जे प्रशासक आहे ते आमच्यापर्यंत पोहोचलेले नाहीत. तरी आम्ही काही दिवस करणार आहोत, आणखी दोन तीन दिवस. त्याच्यानंतर येणाऱ्या पंधरा ऑगस्टला पालकमंत्र्याकडे आम्ही मागणी करणार आहोत आणि त्या अनुषंगाने ते काय आम्हाला जे प्रत्युत्तर देतील त्या पद्धतीने आम्ही नंतर येणाऱ्या काळामध्ये नितीन गडकरी यांना भेटून ही मागणी सविस्तर त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत.